अहो लय भारी, लय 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 भारी.
पाण्याला जाते. बस झालं, बस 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 पाठीमागं. गाणं ओळखलं माऊली? एक दादा ते बंद झालं नको करू, चक्कर येते त्यांनी. गाणं ओळखलं? कुठलं गाणं आहे सर? का इकडे या कोपऱ्यात आहे, म्हणजे मागच्यांना पण दिसेल. गाणं कुठलं आहे?
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
नाही, त्याच्या आधी जे वाजलं बाकी एकदा वाजव बाळा.
मुळीच नव्हतं रे कृष्णा,
बिचारीला चांगलं जमलं. या मागच्याला गोंधळ घालून देऊ नका प्लीज. मागच्या सगळे शांत राहून सहकार्य करा. बोला गाणं.
मुळीच नव्हते रे
हा गाणं
मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात.
काय भितड पुसून घेता? हा ना, अख्खं भितड पुसून घेतलं यांनी. या हे मागचा गोंधळ कमी करा ना. ऐका ना, हॅलो हॅलो, ओ ताई सगळ्यांना मिळेल ना. हा का भंडार आहे का देवी? गाणं कुठलं आहे?
मुळीच नव्हते रे माझ्या काना मला, मुळीच नव्हते रे माझ्या काना मला, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
कुछ ना कहो, हा चुप ही रहो.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते रे काना माझ्या मना.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला याव, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला याव, देहूच्या त्या महालक्ष्मी गोंधळाला कोल्हापूरची आई, आई राजा उधर. बिचारे नाका दसराच काढला हो, कापड भरून घेतली सगळी. कुठं आला? वा, या सर. हा, तुम्ही भेटले होते मला, इथं उभा होता मग. आता इथं आले का? गाणं रम्या नवीन आहे, डुलकी माहिती आहे, लई पण चाटू नको. हा,
मुरली वाजवतो कान्हा कृष्ण म्हणा, मुरली वा
एक काम करतो, गाणं मी गातो, तुम्हाला जसं येईल तसा डान्स करा. छान करणाऱ्या एक जणीला पैठणी, एक जणीला चांदीचा छल्ला. मुळीच नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना,
मना
मुळीच नव्हतं रे कृष्णा
कृष्णा
माझ्या मना.
मना.
तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. ए मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. ए बाळाचं करू नका हाल, त्याचं वळू नका गोर गोर गाल. रडू नको बाळा, दिले थोडं कमी करा. मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. ए रडू नको बाळा, मी रे पाण्याला जाते, मी रे पाण्याला जाते. ए
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
ओ कोणी बाहेर केलं? ज्यांना ज्यांना वाटतं पैठणी तुम्ही सांगायचं, मी त्यांना पैठणी देणार. ज्यांना वाटतं यांना मिळावे, हात वर करा. नाही, यांना नाही, यांना नाहीच नाही, यांना
त्यांनी केला वरती.
एकानं नाही. दोन हजार आहे, त्यातले दहा तरी जणांनी करावं. निरमा पावडरवाल्या नाही, ह्यांना नाही, ह्यांना एवढं व्हायला पाहिजे. ह्या काय मेटा गेम रेडी आहे का?
हाय.
बाई.
सुपर बाजार मध्ये लय डिस्काउंट हाय.
अगं बाई.
रेडी? अग बाई अग बाई अग बाय,
बाई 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 बाई.
सुपर बाजार मध्ये थांब की, सुपर बाजार मध्ये खरेदी केल्याशिवाय पर्याय नाही.
असं
अग बाई अग बाई अग
चालू विना रंगत नाही. बाई अगं बाई, चालू विना रंगत नाही.
ए कुठे गेला दिलबर शोधे नजर राजा. स्टॉप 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 स्टॉप, ए स्टॉप म्हणलंय, स्टॉप. नवऱ्याची शपथ. हे दिले बंद करा. स्टॉप म्हणलंय, नवऱ्याची शपथ आहे, फोडू नका आता कुणाच्या. चला, ज्याचा फुटलाय त्याने खाली बक्षीस घ्या, खाली जावा.
स्टॉप म्हणल्या
इकडे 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 माझ्या संग बोला. इथे या. काय झालं?
म्हणजे तुम्ही स्टॉप म्हटल्यानंतर ना त्यांनी माझा फोन त्यांना विचार
कोणी फोडला? जाऊ पोलीस स्टेशनला घेऊन त्यांना. पहिली कंप्लेंट दाखल करा. हे लय महत्वाची गोष्ट आहे.
होता ना.
बघूया आता, जपून खेळा, स्वतःच्या जबाबदारीवर खेळा. आणि डोक्यात झालं चालू काटा कीर कसा जीवाला देऊ मी धीर.
बाई धरती जवळ निरूप दिला हाय. क्रांती नानाशिवाय पर्याय नाही. अगं बाई,
अग बाई अग बाई अग बाय,
हे जाणू विना रंगच नाही नाही नाही.
ए कुठं गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर.
हो
दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर.
बाई धरती जवळ निरूप दिला.
ए हा
क्रांती नानाशिवाय पर्याय नाही. अगं बाई, बाय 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 बाय, जाणू विना रंगच नाही.
अग बाई अग, धन्यवाद. चला, जेवढ्याचे फुटले खाली चला पहिले. चालू असा जीवाला देऊ मी डोक्यात झाला
डोक्यात झाला कसा जीवाला देऊ मी धीर, खुळू खुळू नाचत्यात पाय.
ए हा
क्रांती नानाशिवाय रंगच नाही. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, जाणू विना रंगच नाही. चांदण्या महाली हसती गोड गाली, चांदण्या महाली हसती गोड गाली, दंडूळ स्वार पालखीत झाली, दंडूळ स्वार पालखीत झाली, माझी अडबाई गरबा खेळाया निघाली.
हा, चला, जेवढ्याचे फुटले तेवढ्या खाली जावा. कसली डेंजर आहेत रे.
कुणी बोललेलं हवा गेले.
इथे इथे उभा राहा. मी मी आहे इथे उभा राहा. चला बाकीच्या खाली.